याचा हा बघा, ह्याचा एवढा मोठा घेर आहे. पण आहे मस्त आपल्याला स्लीव. आणि हे बघा, मार्जिन पण ठेवली आहे. लहान मोठी जर आपल्याला करायचं असेल ना तर इथे ही मार्जिन पण दिलेली आहे. म्हणजे आपण आणि पूर्ण जयपूरचा कपडा आहे बघा, फुल एकदम लॉंग मध्ये. त्याने ब्लाऊजची ही पूर्णपणे आपल्याला अशी दिसेल ना, तो स्टेटस बसणार असं बघा. आज मी आली आहे दादर येथे. दादर हिंदमाता या परिसरात खूप छान प्रकारचे कपडे भेटतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर आज मी एक घागऱ्याचा व्हिडिओ करणार आहे जिथे होलसेल भावात खूप छान प्रकारचे घागरे भेटतात. तर ह्या शॉपमध्ये येण्यासाठी दादर स्टेशनला तुम्हाला यायचं आहे. आल्यानंतर कैलास लसीपासून हा फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर माहीम साडीज आहे, त्याबरोबरच बाजूला दादर गेस्ट हाऊस आहे, त्याच्या समोरच हे दादांचं शॉप आहे न्यू क्लासिक. यांच्याकडे खूप सुंदर आणि होलसेल दरात इथे आपल्याला घागरे भेटतात. तर चला आता बघूया. हॅलो नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva म्हणजे तुमची मुंबईची मुलगी. आज मी आली आहे दादर येथे हिंदमाता. तर ह्या शॉपमध्ये ना खूप छान असे घागरे आलेत, पण ते तुम्हाला दाखवण्यासाठी आणि बघण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला इथे कसं यायचं हेही मी तुम्हाला सांगते. दादरला आपण उतरलो दादर स्टेशनला, तर तिकडनं हार्डली पाच मिनिटाच्या अंतरावर हे शॉप आहे, न्यू क्लासिक या शॉपचं नाव आहे. तर या शॉपमध्ये खूप साऱ्या व्हरायटीचे असे घागरे आले, ते आता आपण बघूया. पण ते बघण्याआधी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचंय. तर चला आपण जाणून घेऊया यांच्याकडे काय काय घागरे आहेत, कुठल्या पॅटर्नचे आहेत आणि कसे आहेत. नमस्कार दादा, आज मी तुमच्या शॉपमध्ये आले. तुमच्या शॉपमध्ये खूप असे घागरे छान छान कलरचे, छान छान पॅटर्नमध्ये, न्यू डिझाईन मध्ये, तर ते मला तुम्ही आज एक एक करून दाखवा, जेणेकरून माझे इथे व्ह्युअर्स येतील आणि ते घेतील. तर ह्या दादांचं हे शॉप आहे. तुम्ही इथे दादरमध्ये आपल्या हिंदमाता इथे आलात तर ह्या दादांच्या शॉपमध्ये नक्की या. तर दादा मला एक एक करून तुम्ही सगळे दाखवा. दादा हा जो तुम्ही लावला आहे हा कसा आहे?
हे दोन हजार आहे.
हा ग्रीन, बॉटल ग्रीन आहे.
हो, हे सगळे दोन हजारचं होलसेल रेंज आहे.
हे हे जे तुम्ही सगळे लावले ते दोन हजार मध्ये.
हो, दोन हजार आणि वरती बाराशेला आहे.
ओके. तर या दादांकडे हे खूप छान असे लावले. हे जे थोडे डिझायनिंग मध्ये आणि गोल्ड शेड आहे आणि व्हाईट मध्ये, हे जे थोडं कुठलं दादा वेल्वेट मध्ये हा पूर्णपणे आणि वांगी कलर आहे पूर्णपणे.
दोन वेल्वेटमध्ये.
खूप छान वाटतोय हा बघायला गेला. आणि हा रेड मध्ये, याच्यावर थोडी डिझाईन आणि याच्या छान अशा टिकल्या आहेत. ते बघा, खूप छान आहे डिझाईन. हा ग्रीन मध्ये पण खूप हेवी आहे हा दादा, पण काही कमी होणार ना घ्यायला आलो तर?
हो.
आणि हा जो आहे तो
नेटमध्ये ते सेमी स्टिच आहे.
नेट मध्ये पण खूप छान आहे. या नेट मध्ये बघा डिझाईन.
हे
आणि हा जो हा क्रेप मध्ये सिल्क मध्ये.
अठ्ठावीसशे, ते सिल्क मटेरियलमध्ये आहे.
अच्छा, सिल्क मध्ये पण बघा ब्लॅक मध्ये अवेलेबल आहे. त्यांच्याकडे छान आहे हा पण. आणि हा जो आहे तो दादा
शिमरमध्ये, शिमर बाराशेला.
सिमर मध्ये हा बाराशेला छान आहे. आणि सिमर मध्ये हा याच्यामध्ये येलो मध्ये छान असे टिकले आहेत.
ते जॉर्जेटमध्ये आहे, ते पण बाराशेला.
जॉर्जेट मध्ये बाराशेलाच आहे. हा ब्लॅक मध्ये हा बाराशेलाच आहे. आणि हा थोडा फॅन्सी मध्ये वाटतो, व्हाईट घागरा आहे आणि वरती
ते पण बाराशे. कॉटनमध्ये आहे ते, कॉटनला आहे, पण कॉटन पॅटर्न आहे, कॉटन.
कॉटन मध्ये जर कोणाला पाहिजे नसेल तर कॉटन मध्ये इथे अवेलेबल आहे. खूप सुंदर आहे हा पण. आणि हा जो हा ग्रीन मध्ये, ग्रीन आणि त्याचा जो घागरा आहे हा जो आहे डार्क कलर, मरून कलर आहे.
मरून. मरून मध्ये आहे. त्याच्यामध्ये रंग भेटणार.
ह्याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न, ह्या सर्व पॅटर्न मध्ये तुम्हाला कलरही भेटतील आणि साईज प्रमाणे पण जर कोणाच्या साईजचा पाहिजे नसेल ना, फ्री साईज आहे.
हे फ्री साईज आहे, त्याला कमी जास्त करू शकता तुम्ही.
अच्छा, हे जेवढे पण दादांनी आता दाखवले ना हे फ्री साईज आहे, आपण कमी जास्त इथे करून घेऊ शकतो. तर खूप सुंदर यांच्याकडे हे घागरे आहेत. मला हा वेल्वेटचा खूप छान वाटला. तुम्ही प्रत्यक्षात बघितला तर तुम्हालाही आवडेल. आणि असं नाही की ह्याच्या टिकल्या वगैरे आपल्याला काही लागतील.
ते सिलाई आहे, निघणार नाही ते.
याची शिलाई पण खूप छान प्रकारे मारलेली आहे. आणि हे हे दादा सांगतात आहे, इथे जर कोणी घ्यायला आलं तर थोडं आम्ही रिझनेबल प्राइस मध्ये देऊ. ऑलरेडी हे होलसेलचाच आहे तरी पण ते रिझनेबल प्राइस मध्ये आपल्याला देतील.
बाहेरच त्याने डिस्प्लेला लावलाय क्रेप जॉर्जेटमध्ये.
हा मल्टी कलरमध्ये आहे, त्याशिवाय यामध्ये पाच कलर अवेलेबल आहे आणि खूप सुंदर डिझाईन आहे. आणि हा एकदम रिच वाटतो आणि फ्रेश वाटतो हा घागरा, खूप सुंदर आहे. तर बाराही महिने आपल्याला हे लेंगे घालता येईल. दिवाळी नाही, दसरा नाही, अजून कुठला सण नको, कधीही कुठलंही फंक्शन असेल, काही असेल तर आपण हे सुंदर असे लेंगे घालू शकतो. त्याशिवाय इथे जे त्यांनी स्टिच केलं आहे हे खूप छान आहे, जेणेकरून आपल्याला कमी जास्तही या लेंग्यांमध्ये करता येईल.
सिमरमध्ये आहे ते कापड आहे.
आपण सिमरमध्ये
बघा, वेगळे वेगळे आहे. पंचवीसशे आहे, दोन हजार आहे, ते बाराशे आहे.
दोन हजारला आहे हा.
या बघा,
आणि ह्याच्या बाजूचा वेल्वेटचा आहे हा पंचवीसशे ला आहे.
हे इम्पोर्टेड मटेरियल आहे, ते पंचवीसशेला आहे.
अच्छा,
आणि सिमरमध्ये भारी कापडमध्ये आहे.
हे सिमर मध्ये आहे ना, कापड खूप छान आहे सिमर मध्ये.
हम्म डबल शेड आहे, क्वालिटी भेटणार, बेस्ट आहे आणि रंग पण भेटणार.
आणि हा जो आहे तो
ते पण डिझाईन पॅटर्न आहे, मस्त आहे सिमरमध्ये.
डिझाईन सिमर मध्ये डिझाईन.
आणि नेटमध्ये हे सेमी स्टिच आहे नेटमध्ये.
हा कुठ हा नेट मध्ये. ओ वाव, छान आहे, मस्त, खूपच सुंदर. आणि दादांकडे असे बरेच कलर हे बघा, इथे बरेच पॅटर्न आहे.
हे सगळे बाराशेला,
हे सगळे बाराशे मध्ये. ह्याच्यात तुम्ही कुठलाही पॅटर्न घ्यायला इथे आला तर बाराशे मध्ये.
बाराशे.
हे बघा, हे थोडं जवळ ना दाखवते. हे बघा, हे सीमर मध्ये आहेत सगळे.
हे सिमर बाराशेला आहे.
हे बघा, सीमर मध्ये पण तुम्हाला कलर आहे, ब्लॅक आहे, ग्रे कलर आहे, पिंक कलर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे, स्काय कलर आहे आणि हा थोडासा लाईट ग्रीन मध्ये आणि व्हाईट मध्ये पण आहे. हा बघा, खूप सुंदर आहे. जसा मी तुम्हाला हा पॅटर्न दाखवला इकडचा, हा जो कॉटन मध्ये मी तुम्हाला दाखवला त्याच पॅटर्न मध्ये हे सगळे आहेत.
त्याच्यामध्ये रंग
ह्याच्यामध्ये तुम्हाला जर बघायचं झालं तर हा एक कलर आहे कॉटन मध्ये, नेव्ही ब्ल्यू कलर, दुसरा व्हाईट आहे आणि हा लास्टचा जो आहे तो pink Colour आहे.
pink colour, baby pink.
हा बघा, हा पिंक मध्ये बाराशे रुपयामध्ये हे पूर्ण घागरे आहेत. त्याचबरोबर इथे येल्लो मध्ये आहे.
हे पण येलो येणार, हे येणार सगळं.
तर ह्या दादांकडे हा एक लेहंगा आहे, खूप छान आहे आणि घेर पण ह्यांचा खूप छान आहे. दादा हा थोडा दाखवा मला घेर याचा. हा बघा, ह्याचा एवढा मोठा घेर आहे. लेहंगा असला तर घेर मोठा छान पण दिसतो त्याप्रमाणे. त्याशिवाय डिझाईन छान आहे, कलरही खूप छान छान आहे दादांकडे. हे बघा, ह्याच्यावरती कसं आहे दादा पॅटर्न? ओके, ह्याला स्लीव आहेत.
आहे थ्री फोर आहे.
हा, तर आतमध्ये स्लीव पण आहे आणि फ्री साईजमध्ये आहे. त्याशिवाय दाखवा दादा. हे बघा, इथे स्लीव पण आहे मस्त आपल्याला स्लीव.
हे मार्जिन सगळं आहे.
आणि हे बघा, मार्जिंग पण ठेवली आहे. लहान मोठी जर आपल्याला करायचं असेल ना तर इथे ही मार्जिंग पण दिलेली आहे. म्हणजे आपण जर एकदा घरी नेला, आपल्याला असं वाटलं की नाही बाबा लहान आहे मोठा आहे, तर आपण शिलाई मारून घेऊ शकतो. एक इथे लेहंगा आहे दादांकडे जो मी तुम्हाला दाखवते. जबरदस्त आहे हा. बघा किती मोठा त्याचा घेर आहे आणि त्या मध्ये हा हे बघा,
जयपूरचं कापड आहे पूर्ण आहे.
आणि पूर्ण जयपूरचा कपडा आहे बघा, फुल एकदम लॉंग मध्ये, त्याशिवाय हेवी पण आहे. आणि ह्याची रेंज काय दादा?
अठराशे.
अठराशे रुपयाला आहे. बघा अठराशे मध्ये किती सुंदर आहे. पण तुम्ही इथे आला तर इथे बार्गेनिंग करू शकता. ते दादा बोलले की मी कमी करून देऊ शकतो.
ब्लाऊज पण फुल
आणि ब्लाऊज पण सांगितलं. वा, ब्लाऊज पण फुल स्लीव्ह मध्ये, ज्यांना असा ब्लाऊज पाहिजे ते घेऊ शकतात. साईज छान असे नॉट आहे.
नोट आहे.
हे बघा, हे छान असे नॉट पण आहे. त्याशिवाय ह्याचे जे हुक आहेत ते पण छान आहेत, असे ओपन होणारे नाही. कधी कधी असं होतं हुक असे असले तर असे, म्हणजे हे पूर्ण हा ओके, म्हणजे हुक दिसणार नाही या ब्लाऊज मध्ये, असे हुक आहेत.
ओपन होत, हे ओपन होत आणि ओपन.
तर हा एक इथे आहे कॉटन सिल्क मध्ये, खूप छान आहे. तुम्ही याच्या डिझाईनही बघू शकता, किती सुंदर आहे डिझाईन. आपण फ्री साईज, सगळे फ्री साईज मध्ये ना, ठीक आहे. अं, त्याचा वरचा दाखवा टॉप दादा. ह्याला पण स्लीव आहेत.
हा, सगळे
ओके, इथे जेवढे पण ब्लाऊज आहे ना ह्याला मार्जिन आणि स्लीव आहे.
मार्जिन
त्याशिवाय जर हुक पॅटर्न असेल तर हुक जी आहे, हुक हे बघा, हे असे हुक आहेत आणि हे हुक आपल्याला दिसणारही नाहीये.
खूप पण आहे आणि हुक दिसणार नाही
हे बघा, असं लावलं तर विजिबल नाहीये ते. दादा जरा दाखवा, बॅक साइड करून दाखवा.
हे आपल्याला दिसणारही नाहीये, विजेबलही नाहीये, पूर्णपणे झाकून जाते, म्हणजे हुक आपल्याला दिसणारच नाही. ही जी डिझाईन आहे ब्लाऊजची ही पूर्णपणे आपल्याला अशी दिसेल. त्याशिवाय पाठी नॉट.
आणि अजून नोट पण आहे.
हे बघा, मस्त एकदम अशी नॉट आहे. तर आता इथे ह्या शॉप मध्ये
तिने खूप छान असा हा चूज केलाय, तिला आवडला. बघ
किती सुंदर वाटतंय तिने घातल्यावर. हाय,
काय नाव आहे
अच्छा, ही अंजली आहे, ही कुलाब्यावरून आली आहे खास इथे घेण्यासाठी आपल्या दादर हिंदमाताला. तर बघा किती सुंदर तिला वेअर करूनही तिने बघितलंय, खूप छान बसलाय फिटिंगला वगैरे. तर हा एक दादा
मी जो स्टार्टिंगला दाखवला तोच आहे. दादा हा कुठला एक आहे ना?
सिल्कमध्ये
तर हा एक दादा
कडे आहे सिल्क मध्ये.
सेमी स्टिच आहे, दुपट्टा वगैरे सगळे आहे
हा, दुपट्टा वगैरे सगळं आहे. ओके, आणि हा बघा मी तुम्हाला जवळ ना थोडा दाखवते, ह्याच्यात क्रेपचा पॅटर्न पण तुम्हाला वाटेल.
आणि can can पण भरपूर आहे, एवढे can can येणार.
अच्छा, अपोजिट साइड पण दाखवते.
Can can आहे बघा, हा can can येणार.
हे बघा, असं थोडं लॉंग मध्ये येणार, म्हणजे इथना जो बसणार ना तो स्ट्रेटच बसणार असं बघा. त्याचप्रमाणे दादांकडे हे कलर आहे त्याच्यामध्ये अवेलेबल. हा एक कलर आहे, येल्लो कलर आहे आणि हा ग्रीन कलर आहे. त्याशिवाय इथे हा वांग
आहे.
आणि डार्क मध्ये असा ग्रीन पण आहे. हा बघा, हा जो आहे हा बत्तीसशेला आहे दादांकडे. पण दादा ह्याच्यात पण काही कमी होतील ना?
हो तर
होतील. ओके. दादा सांगतात ह्याच्यात पण कमी होईल. ह्याच्यात छान असा हा दुपट्टा आहे आणि हे बघा
पूर्ण रेडी आहे.
पूर्ण रेडी मध्ये. आणि हा ब्लॅक
बावीसशे.
हा बघा बावीसशेला आहे. फुल घेर आहे ह्याचा, फुल असा घेर आहे याचा.
एक दो तीन.
त्याचप्रमाणे इथे आपल्याला फॅन्सी मध्ये आपल्याला हळदीसाठी किंवा असं काही फंक्शन असेल त्याच्यासाठी इथे खूप छान छान यांच्याकडे घागरे अवेलेबल आहे.
गोल्डन आएगा, ग्रीन आएगा, भी कलर मिलेगा.
पाहिजे त्या टाइप मध्ये पण अवेलेबल आहे. खूप सारे असे आता लग्न जसे येणार त्याप्रमाणे सगळे इथे असे घागरे अवेलेबल आहे.
ये अठारह सौ, इसमें भी कलर आ जाएगा.
खूप खूप सुंदर आणि अप्रतिम आहे. हा बॉटल ग्रीन बघा तुम्ही. दादा हे कसे आहेत? पंचवीसशे ला आहेत हे. हे बघा आणि याच्यामध्ये कलर पण भरपूर.
तर दादा आता तुमच्या शॉपमधले आम्ही भरपूर सारे असे घागरे बघितले, खूप साऱ्या व्हरायटी आहे. सगळ्या दाखवणं एवढं पॉसिबल नाही आहे व्हिडिओमध्ये, पण नक्की इकडे तुमच्या इथे व्ह्युअर्स येतील आणि ते तुमच्याकडे घागरे घेतील. तर या दादांचं हे शॉप आहे. तर इथे आल्यावर तुम्हाला कसं यायचं हेही मी परत सांगते. दादर स्टेशनला उतरल्यावर दादर स्टेशनवरनं हार्डली पाच मिनिटावर कैलास लसीच्या इथनं तुम्ही आलात तर इथे कोणालाही तुम्ही विचारलं की new new classic new classic shop कुठे, किंवा तुम्हाला इथे माहीम सारीज दिसते याच्या बरोबर, हां माहीम सारीज होलसेल साड्यांचे विक्रेता याच्या समोरच आहे आणि बाजूला दादर गेट हाऊस आहे त्याच्या समोरच हे बघा हे दादांचं हे शॉप आहे.
Classic नाही दिसणार.
दादा तुम्ही आता इथे जे माझे व्ह्युअर्स येते त्यांना तुम्ही नक्की जे घागरे आहेत रिजनेबल प्राईसमध्ये देणार ना?
हो हो, रिजनेबल प्राईजला देणार आणि होलसेल भावात आहे. भाव पण थोडे कमी करणार. क्वालिटी पण छान छान आहे. आणि सकाळी अकराशे रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. या लवकर या आणि ताई बोलले त्यांच्याबरोबर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि या, तुम्ही कमी भेटणार आणि होलसेलमध्ये भेटणार तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
Thank you.
आपण खूप महागाचे असे घागरे किंवा लेंगे घेतो, ते खूप काळ असेच आपण ठेवतो. त्याच्यापेक्षा हे थोडं हलक्यामध्ये आणि नेहमी आपण कुठल्याही फंक्शनला घालू शकतो अशा टाईपमध्ये ह्यांच्याकडे लेंगे आहेत. ते पण अगदी आपण आपल्या बजेटमध्ये परवडणारे, म्हणजे एक हजार रुपयापासून ते तीन हजार रुपयापर्यंत त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर खूप सुंदर डिझाईन आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे, कपडाही खूप छान आहे आणि हे टिकणारे पण आहेत. तर तुम्हाला जर हे खूप आवडले असतील लेंगे तर नक्की तुम्ही ह्या शॉपमध्ये व्हिजिट करा. त्याशिवाय तुम्हाला जो कलर पाहिजे, जो पॅटर्न पाहिजे त्या पॅटर्नमध्येही इथे अवेलेबल आहे. हल्ली लग्न, परत छोटे छोटे फंक्शन असतात किंवा आपल्या घरातले फंक्शन असेल त्यासाठीही खूप सुंदर आहे हे कलेक्शन, तर तुम्ही नक्की विजिट करा.
दादांकडे खूप छान व्हरायटीचे, खूप छान पॅटर्न मध्ये खूप छान असे घागरे आहेत. तर तुम्ही कधी येणार हे मला नक्की सांगा. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जेणेकरून कमेंट करा तुम्हाला अजून कुठले असे कपड्यांचे व्हिडिओ बघायला आवडते हे मला नक्की सांगा. चला आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.